तेजू अंगावर उबदार पांघरून घेऊन पलंगावर पडली होती. डोक्यात अर्थात दिवसभर नितेशसोबत पाव घालवलेले ओले क्षण येत होते. तिचा फोन वाजतो. झोप नाही येत ना? तिकडून नितेश हळूच आवाजात बोलतो. अहं. तेजू नकारार्थी मान हलवत बोलते. I knew it, म्हणून कॉल केला. नितेश बेडवर पडल्या पडल्या बोलत असतो. मला सांग, आजच्या दिवसातला कोणता क्षण आठवून लाजतेस? नितेश, तोच जो तुला आठवतोय. तेजू हसत उत्तर देते. मला मला तुझे ओठ, तुझ्या ओठांचा माझ्या ओठांना झालेला स्पर्श आठवतोय. नितेश, तेजू डोळेच मोठे करते. गालावर लाली चढते. पण आज कुठे? नाही, आज असं काहीच घडलं नाही. तेजू जरा गोंधळून बोलते. हो. आठव जरा, तू क्षितिजाकडे पाहत विचारात हरवून गेली होतीस तेव्हा तुझ्या ओल्या गुलाबी ओठांचा ताबा नकळतच माझ्या ओठांनी घेतला. माझी काही चूक नव्हती. नितेश हसतो. नाही, खोटं बोलू नका. झोपते, गुड नाईट असे बोलून तेजू फोन कट करते. खरंच का? आज त्यांनी मला किस केलं आणि मला कळलेही नाही? ती विचार करत होती. पुन्हा, नाही, काहीतरीच असतं त्यांचं. ती स्वतःशीच हसते. त्याच्या चिंबदेवाचा स्पर्श आठवून ती मनातच लाजत होती. त्यांचा विचार करतच ती झोपी गेली. स्वप्नातही तोच दिसणार होता. आता लहानपणीची ती वाईट आठवण स्वप्नातही येणार नव्हती. नितेशने जागाच ठेवली नव्हती. मिलनाची जी काही परिभाषा तिने आज पाहिली होती त्यातून नितेशच्या आणि तिच्या मिलनाची ओढ तिला आता वाटू लागली होती. सकाळ चेहऱ्यावर प्रसन्न हसू येऊनच आली. त्या आनंदात भर पडली तिच्या सासऱ्यांच्या मंडळींनी अचानक दिलेली भेट. तेजूच्या सासूबाई, सासरे आणि धाकटी नणंद दिया आली होती. त्यांना पाहून तिला खूपच आनंद झाला. दियाला पाहून तर तेजू तिच्या गळ्यात पडूनच रडली. नितेशशिवाय आता दियालाही सत्य माहिती होते. तिच्या नावाचा सहारा घेऊनच नितेशने हे सर्व घडवून आणलेले होते. वहिनी, तू आता खरंच खुश दिसत आहेस. दिया च्याही डोळ्यात पाणी होते. कशी आहे तब्येत आता? तिचे सासरे चौकशी करतात. आता बरी आहे ती, तुम्ही हवं तर तिला घेऊन जाऊ शकता. तेजूची आई चहा नाश्ता घेऊन आली होती. तो त्यांना देत बोलत होती. अरे नाही नाही, आम्ही काय तिला चल म्हणून घेऊन जायला नाही आलो. तेजू, तुला हवं तितके दिवस राहा, आम्ही फक्त तब्येतीची विचारपूस करायला आलो. सासूबाई, वहिनी दादांनी सांगितले आम्हाला तुम्ही काल काय काय धमाल केली ते. दिया बोलते, ते सर्वजण असतात.
सर्वांची जेवण होतात. जावईबाबू का नाही आले? तेजूचे बाबा विचारतात. हो ना, आमच्या तेजूचा चेहरा बघा कसा पडलाय. तेजूची वहिनी तिला चिडवते. काही वेळाने ते जायला निघतात. सासूबाई पुन्हा एकदा सांगतात, तुला हवं तेवढं राहा, तुझी तब्येत महत्वाची. नितेश येथेच राहील. अधूनमधून सासरे बोलतात तसे सगळे पुन्हा हसतात. तो तर आता रोजच येत असतो. दिया तेजूच्या हातात डहाळून एक बॉक्स देते. वहिनी दादाने पाठवले असे म्हणत डोळा मारते. नितेशच्या परिवारातले सगळे जरा मिश्किल आणि मोकळ्या स्वभावाचे असतात. तेजू खोलीत जाऊन बॉक्स उघडते. त्यात त्यांनी तिला दिलेली आकाशी प्लेन साडी असते, जी तिकडे तिच्या सासरीच राहिलेली असते. सोबत एक पाकिट ठेवलेले असते. ते पाकिट उघडून पाहते. मिलन का एक ख्वाब रखता हूँ, तेरी चाहत का खेल रखता हूँ, वो हमारा मिलन ख्वाबों की तरह हकीकत बनाने का प्रयास करता हूँ. ती हळूच त्या पाकिटावर होठ टेकवत गोल गिरकी घेते. तिचा फोन वाजतो. तयार राहा, आज आपल्याला कास पठारला जायचे. तिकडूनच नितेश आवाज ऐकून अंगावर रोमांच उभारतो. ती त्याने दिलेली आकाशी साडी नेसते. सिलीवलेस ब्लाऊज घातलेला असतो. गळ्यात नाजूकसे डायमंडचे मंगळसूत्र आणि लांब कुरळे केस मोकळे सोडलेले असे तिचे रूप खुलून दिसते. गेटबाहेर गाडी येऊन थांबते. हॉर्नचा आवाज ऐकून ती निघते. आई, मला यायला उशीर होईल ग, असे म्हणत निघते. घरातील सर्वजण एकमेकांकडे पाहून हसतात. नितेश तिला पाहतच राहतो. ती गाडीत बसताच तो तिला मिठीत घेतो. त्यांनी असे अचानक त्याने धरल्यामुळे ती बावरते. तेजू, खूप सुंदर दिसतेस तू. तिच्या गाण्यावर ओठ टेकवत बोलतो. ती त्याला दूर डोळे मोठे करत कुठेही काहीही असतं तुझं, चल म्हणत ओरडते. तो हसत गिअर टाकतो. हिरवळ पसरलेल्या आणि हिरवळ पांघरलेल्या रस्त्यावरून त्याची गाडी कास पठारावर येऊन थांबते. नजरेच्या प्रत्येक टप्प्यात रंगीबेरंगी फुलांचे गाडी गालिचे पसरलेले होते. निसर्गातील हरित रंग इथे आवरित झालेला असतो. त्यावर रंगीत फुलपाखरे आणि इवलेसे पक्षी बागडत असतात. गाडीतून उतरताच समोरच्या झाडावर नितेशचे लक्ष जाते. दोन पाखराची जोडी चोचीत चोच घालून प्रणय क्रीडा करत असते. ती मोबाईलमध्ये हळूच तो टिपतो. तेजू मागून येऊन हे दृश्य पाहत असते. लव बर्ड्स तिच्या तोंडून आपोआप हे शब्द निघतात आणि नितेश तिला एक खट्याळ लूक देतो. पुढे फुलांचा बेधुंद करणाऱ्या नजरेतून एकमेकांचा हात धरते.
ते फुलांच्या मधोमध येतात. हजारो फुलांच्या मध्ये एक निवांत जागी दोघे बसतात. तेजू त्याच्या जवळ पालथी मांडी घालून बसते. त्याच्या खांद्यावर डोके टेकवत पाहते. तेजू, हे बघ. त्याच्या पुढेच असलेल्या ट्युलिप फुलांची दांडी तो तिच्या समोर धरतो. तेजू त्या फुलांकडे कुतूहलाने पाहत असते. काही वेळाने त्या फुलाचा बंद मिटलेल्या पाकळ्यामधून एक भुंगा बाहेर पडतो. पंख फडफडत करतात उंच उडून जातो. पाहिलेस तेजू, त्या भ्रमराला ह्या फुलाने कसे करून ठेवले होते आपल्या आत. नितेश भ्रमर उडाला. त्या नितेश दिशेने पाहत बोलतो. इकडे तेजूला त्याचा प्रत्येक इशारा समजत असतो. तो कशा कशा माध्यमातून मिळण्याची एक परिभाषा तिला शिकवत असतो. तेजू त्याचा हात सोडून त्याच्या समोर उभी राहते आणि उलट्या पावली मागे मागे जाताना तिचे दोन्ही हात पसरवून त्याच्या डोळ्यात पाहत असते. काही अंतरावर जाऊन वर आकाशाकडे पाहते. ती डोळे मिटून घेते. तिच्या आकाशी साडीचा पदर लाल पिवळ्या जांभळ्या फुलातून मोहकपणे वाऱ्यावर उडतो. तिच्या मागे क्षितिज दूरवर पसरलेला दिसते. जणू काही त्या क्षितिजाच्या साक्षीने मोकळ्या आकाशाखाली त्या धुंद फुलाप्रमाणे ती त्याला स्वतःमध्ये सामावून जाण्यासाठी बोलवत होती. तोही त्या भ्रमरासारखा तिच्यात कैद होण्यासाठी आसुसलेला होता. तो उठून उभा राहत आनंदाने तिला निवड न्याहाळत असतो. एक एक पाऊल टाकत तिच्यापर्यंत पोहोचतो. तिने चेहऱ्यावर आकाशाकडे केलेला आहे. डोळे मिटलेले आणि दोन्ही हात पसरलेले. नितेश तिच्या उघड्या पोटावरून प्रगट पोट पोट फिरवतो, कमरेवर नेतो. तसेच ती स्वतःला मागे झुकून देते. नितेश तिच्या कमरेत हात घालत पकडतो. किंचित खाली झुकून तिचा चेहरा पाहत राहतो. तिचे डोळे बंद असतात. आता तिला कोणत्याही प्रकारचे दडपण, भीती, असुरक्षितता जाणवत नसते. नितेशने एका हाताने तिला कमरेखाली धरलेले असते. त्याचा दुसरा हात तो वर करतो. त्याच्या दुसऱ्या हातात फुलांच्या गुलाबी पाकळ्या असतात. हळुवारपणे त्या पाकळ्या तिच्या देहावर सोडतो. वाऱ्याच्या झुलत नाजूक त्या नाजूक पाकळ्या तिच्या चेहऱ्यावर आधारावर रेंगाळतात. तेजू तिचे दोन्ही हात नितेशच्या चेहऱ्यावर फिरविते. बंद डोळ्यांनी त्याचा चेहरा, खांदे, छाती हात अनुभवते. वाढलेल्या श्वासात त्याचा श्वास आणि गंध सामावून घेते. नितेश नकळत तिच्या ओठावर ओठ टेकवतो. आठा स्पर्श अनुभवत तिला वरती सरळ करत उभी करतो. कितीतरी वेळ ते एकमेकांना अनुभवत होते. संध्याकाळ होत आलेली असते. विजेच्या कडकडाटाने तेजू भानावर येते. बावरलेली तिकडे पाहत पटकन ओंजळीत आपला चेहरा लपवून गोड हसते. तिची तिलाच कळत नाही तिने हे असे काय केले. मिलनाच्या वाटेवर असते. कितीतरी पावले पुढे असली असते. पूर्वी ह्या विचाराने तिला अविष्ट विस्त व्हायला होत होते. आज तिची मानसिक तयारी पाहून तिलाच थक्क व्हायला लागते. रात्र होत आली. पुढे नितेशने एक सरप्राईज प्लॅन केलेले होते. अखेरीस मिलनाची पूर्तता त्याला स्वप्नाप्रमाणे. कितीतरी वेळ एकामेकाच्या ओठाचा स्पर्श अनुभवत ती उभे असतात. भोवताली सुटलेला बेभान वारा, त्याच्या सभोवताल बोलणारे फुलांचे गालिचे, गहिवरून आलेले आभाळ आणि घरट्याकडे परतणारे पक्ष्यांचे हवे थवे. सांजवेळ झालेली असते. क्षितिजावर माडतीचे रंग चढत असतात. विजेचा कडकडाट होतो तशी तेजू भानावर येते. बावरी होऊन नितेशकडे पाहते. त्याच्या मदहोश करणारी नजर पाहून लाजून तिचा चेहरा ओंजळीत लपवते. नितेश दोन्ही हाताने तिची ओंजळ बाजूला करायचा प्रयत्न करतो, पण ती आणखीनच घट्ट धरून ठेवते. अगं बघ, पाहू दे मला, ही तीच तेजू आहे का? तो हसत तिचे हात ओढत बोलतो. ती हात काढतच नाही पाहून तो तिच्या पोटावर, कमरेवर पोट बोट फिरवतो. गुदगुल्या करू लागतो. ती हसत त्याला ढकलून पळू पळू लागते. तोही तिच्या मागे पडतो. ती एका हाताने साडीच्या निर्या सावरत असते, दुसऱ्या हातावर मोकळा पदर वाऱ्यावर उडत असतो. सोबतच लांब होणारे केस आणि चेहऱ्यावर अवखळ हसू असे मनमोहक रूप पाहून तो मनातून सुखावत असतो. ती धावत जाऊन गाडीत जाऊन बसते. निती सुद्धा गाडीत येऊन बसतो. धावल्यामुळे दोघांनाही दम आलेला असतो. तेजू गोड हसते असते. नितेश मागे सीटवर डोके टेकून कौतुकाने तिच्याकडे पाहत असतो. हसता हसता तेजूचे डोळे पाणावतात. हे काय गं, अजिबात डोळ्यातून पाणी आणायचं नाही हा, अशी रडूबाई व्हायचं नाही. नितेश प्रेमळ धमकी देत असतो. ती अश्रू आवरते. नितेश, तुम्ही माझ्यासाठी किती काय केलं, मला इतकं समजावून घेतलं, मला आत्मविश्वास दिला. मी तुमचे आभार कसे मानू? ती लाडीकपणे त्याच्या हनुवटीवर हात टेकत बोलतो. डोळ्यात मिश्किल भाव आलेले असतात. आभार का? इकडे ये, सांगतो. तिच्या मानेत हात घालून अगदी ओठांवर किस घ्यायचा प्रयत्न करतो, पण ती त्याला ढकलते आणि दोन्ही हाताने गुदगुल्या करू लागते. मगाशी फार मजा येत होती ना मला गुदगुल्या करताना? अरे हो हो, अगं आता बदला घ्यायला शिकलीस हा. थांब थांब, नितेश जोरात हसत म्हणतो. बोलता बोलता तिचे दोन्ही हात पकडतो. कायम अशीच आनंदी हसतमुख राहते जी, मला बाकी काही नको. तिच्या दोन्ही हातावर ओठ टेकून तो गाडी सुरू करतो. रात्र होत आलेली असते. तेजूच्या घरच्या समोर घरासमोर गाडी येऊन थांबते. तेजू त्याच्या खांद्यावर डोके ठेवून झोपी गेलेली असते. तेजू उठ उठ, घर आलं.
ती डोळे उघडून पाहते. समोर तिचे माहेर पाहून तिचा चेहरा पडतो. ती एका हाताने त्याच्या खांद्याला विलका घालत ती नितेशकडे पाहते. पुन्हा एकदा डोळ्याची भाषा, दाट पापण्यांनी लालसर आणि गहिरे पाणीदार डोळे. नितेश पुन्हा एकदा हरवून जातो. मला आपल्या घरी यायचं आहे तेजू. नितेशच्या चेहऱ्यावर गोड हसू येते. तिच्या डोक्यावर डोकी टेकत तो डोळे मिटून घेतो. हात स्टेअरिंगवर घट्ट होतात. अंगावर एक शहारा उमटतो. मलाही तुला घेऊन जायचं आहे, पण घाई नको. तुझ्या मनात आपल्या मिलनाची ओढ आणखी जास्त दाटून आली पाहिजे. थोडी कळ काढ राणी. तो मनातल्या मनात विचार करतो. घेऊन जाणारच आहे, पण आज, आता नको. हं, तुझा जाऊन झोप, उद्या सकाळी कॉल करतो. नितेश कपाळावर किस घेत बोलतो. तेजू जरा नाराज होते. इतके दिवस प्रयत्न करूनही तिला यश मिळत नव्हते. जीवापाड प्रेम करणाऱ्या नवऱ्याला शरीर सुख देण्यात ती असमर्थ ठरत होती. पण आता तिला कसलाही त्रास किंवा बंधन नव्हते. आता ते आता ते पूर्णपणे तयार होती. आता कसलाच दुरावा सहन होणार नाही. आता फक्त ऊन लागून राहिली होती मिलनाची. नितेश चुटकी वाजवून तिला भानावर आणतो. डोळे भरून आले होते. ती चिडून त्याला खांद्यावर मारते. इतकं छान रोमॅन्टिक मूड करायचा आता आणि आता सोडून जायचं. लाडीक होत बोलते. काय? आश्चर्यचकित होत डोळे मोठे करत असतो. आपण काय बोलून गेलो हे लक्षात येताच ती गाडीतून पटकन उतरून पळतच आत जाते. तेजू पुन्हा हसती खेळती झाल्यामुळे घरातील सर्वजण आता निश्चित झालेले असतात. सर्वांचे जीवन सुरू असतात. तिच्या भावजया तिला छेडत असतात. त्या सर्वांचे एकमेकांकडे पाहून काहीतरी नजरानजर, खानाखुणा सुरू असतात. तेजूच्या लक्षात येते, पण आता ती दिवसभराच्या आठवणीत आणि नितेशच्या धुंदीत इतकी मशगूल असते की त्याच्याकडे दुर्लक्ष होते. झोप तर येतच नसते. नितेश जवळ हवा असं आकर्षण वाटत असते. ती उशी घेऊन पडल्या पडल्या त्याचा स्पर्श आठवत असते. फक्त त्याचा चेहरा दिसत असतो. साडे अकरा वाजले वाजत आलेले असतात. तिला एक मेसेज नोटिफिकेशन येते. माहिती तू जागीच आहे. माझ्याशिवाय तुला आता झोप येणे अशक्य आहे. माझी हीच अवस्था झाली. आता तू या क्षणी तू जवळ असावीस असं वाटतंय. तुलाही असं वाटत असेल तर टेरेसवर मी वाट पाहते. मी तिचा मेसेज होता. किती छेडशील असे मनातल्या मनात म्हणतच तेजू टेरेसकडे धावते.
टेरेसवर छान सजावट, लाइटिंग केलेली असते. लखलखीत मंद दिव्यांच्या माळा चारही दिशांनी लावलेल्या दिसतात. बाजूने पांढऱ्या शुभ्र तलमल पडदे लावलेले असतात. आकाशातील रात्रीच्या अधिक चांदण्या आणि चंद्रकांत यांच्या आढळून असतात असतात. खाली सर्वत्र गुलाबांच्या पाकळ्या पसरलेल्या असतात. मधून मधून एक टेबल सजावून त्यावर केक ठेवलेला असतो. ती टेबल समोर जाऊन उभी राहते. पाठीमागून दोन हाताचा विळखा घालत नितेश तिला मिठीत घेतो. त्याच्या मोहक स्पर्शाने तिला आता देहभान उरत नाही. डोळे मिटून मागे त्याच्या खांद्यावर डोके टेकत आपला हात तिच्या गालावर ठेवून त्याच्या कानात I love you Nitesh अगदी हळू आवाजात बोलते. आवडलं सरप्राईज? नितेश गालावर किस करत विचारतो. आवडलं, पण आज माझा वाढदिवस नाहीये. तेजू हसत त्याच्याकडे बघते. मला माहिती आहे, पण तरीही आज हा दिवस साजरा करायचा आहे, कारण आजपासून तुझा एक नवीन जन्म झाला आहे तेजू. तो तिला समोर उभा करतो. आजपासून तू तुझा तो वाईट भूतकाळ तुझ्यापासून कायमचा तोडला आहेस. त्या दुर्दैवी घटनेने तुझ्या मनातील निरागसता हिरावून घेतली होती. तू जगणं विसरली होती, पण त्याच्यावर मात करूनही एक नवी तेजू आज उभी आहे, जी अगदी नवी, कोरी आणि पवित्र आहे, जी फक्त माझी आणि माझीच आहे. तिच्या मनात आता माझ्याविषयी काहीच नाही. मीच मी आहे. मनाने आणि शरीराने ती केवळ माझीच आहे ना. कोणत्याही कटू आठवण ना कसलेही दडपण, कोणत्याही भावनेने निशाण, व्रण काहीही नाही आणि फक्त मी आणि माझे प्रेम. तुझको देखूंगे जहाँ तक तुमको पाऊँ, वक्त गवाह रास्ते से कारवां तक, इस ज़मीं से आसमां तक, मैं ही मैं हूँ, मैं ही मैं हूँ, दूसरा कोई नहीं. त्याचे हे शब्द ऐकून तेजू रडणार असेल तरच नवलच होते. तिच्या घायाळ मनाला त्यांनी किती प्रेमाने बरे केले. बरे म्हणण्यापेक्षा नवे केले. एक नवा जन्म, एक नवे रूप, ओठातून हसू आणि डोळ्यातून आसवांच्या धारा. एकच जन्मात त्याच्या सोबतीने तिला नवीन जन्म मिळाला होता. पाठीमागून तिच्या खांद्यावर हनुवटी ठेवत तो आकाशाकडे बोट करतो. तेजू, तो चंद्र बघ. अमावस्येची किंवा मेघांचे कसलेही ग्रहण लागले तरीही तो पुन्हा कलाकलाने वाढत जाऊन आपल्या शीतल आकाशाने सारी सृष्टी उजळून टाकतो. बघितलं कसं ढगांच्या मागूनही डोकावून हसतोय? तू पण त्याच्या सारखीच आहेस ना? कलाकलाने तूही उमलत चालली आहेस. तेजू आता काहीच बोलू शकत नव्हती. तिचे डोळे फक्त बोलणार होते. ती मागे वळून त्याच्या छातीवर डोके टेकून स्वतःला मोकळं करत होती.
आज शेवटचं रडून घे. उद्यापासून माझी तेजू फक्त हसणार आहे. नितेश तिला पाठीवर थोपटत बोलतो. थोड्या वेळाने तेजू शांत होते, पण त्याला बिलगलेलीच असते. तो हळू टेबलवरून एक बॉक्स उचलतो. त्यातून सुंदर असा मखमली ड्रेस बाहेर काढतो. तेजूच्या अंगावर तो ड्रेस पांघरतो. ती मागे पाहते. त्याने तिच्यासाठी पांढऱ्या रेशमी इव्हनिंग गाऊन आणलेला असतो. जा, पटकन तयार होऊन ये. थोड्याच वेळात पांढऱ्या रेशमी ड्रेस घालून ती समोर येऊन उभी राहते. शोल्डरलेस आणि बॅकलेस, गुडघ्याच्या वर असा तो हॉट गाऊन असतो. पाठीवर मोकळे केस सोडून शुभ्र चांदण्याच्या प्रकाशात ती खाली पाहत उभी असते. नितेश तिला पाहतच राहतो. तिच्या जवळ येऊन किंचित खाली वाकून तिच्या गोऱ्या पायावर खालूनच वर हात फिरवतो. तिला गुडघ्याला धरून वर उचलतो आणि टेबल समोर आणतो. पाठीमागून तिच्या पोटाला एक हाताने विकडा घालत दुसऱ्या हाताने तिचा हात धरून केक कापतो. तिच्या गालावर गाल घासत हॅपी बर्थडे विश करतो. ती केकचा तुकडा उचलून त्याला भरवते, पण तो खात नाही. तिच्या हातून घेऊन तो केक तिच्या तोंडी देतो आणि तिचा चेहरा मागे करून त्याच्या ओठांनी केक खातो. So romantic. त्याच्या खिशातून एक रेशमी रुमाल काढून तिच्या डोळ्यावर बांधतो. तिला स्वतःकडे वळवतो. तिचे दोन्ही हात त्याच्या छातीवर असतात. तो तिच्या काळजाजवळ जाऊन तेजू हॉट दिसतेस असं म्हणत कानाच्या खालच्या बाजूला किस करतो. तेजू बंद बंद बांधलेल्या डोळ्यांनी त्याच्या अंगावर हात फिरवत असते. तो शांत उभा राहून तिला स्वतःला अनुभव देतो. तिच्या हाताची बोटे त्याच्या चेहऱ्यावर, केसातून मानेवर, छातीवरून पोटावर, पोटावरून पाठीवर अशी फिरत राहतात. त्याचा श्वास तिला जाणवत असतो. नितेश छान रोमॅन्टिक असे म्युझिक लावतो. तिचे हात धरून दोघेही डान्स करतात. तिचे डोळे बंदच असतात.
हम तेरे बिन कहीं रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा, तुझसे जुदा अगर हो जाए तो खुद से ही हो जाएंगे वफा, कोई लम्हा मेरा ना हो तेरे सिवा, हर सांस में नाम तेरा.
डान्स करताना एक गिरकी घेत नितेश तिच्यापासून अचानक थोडं लांब होतो. ती इकडे तिकडे मान करत, हात लांब वर करत त्याचा शोध घेते. ते तिला न सापडता आजूबाजूला बघत राहतो, पण ती अधीर होत जाते. कावरी बावरी होऊन त्याला शोधते. थोड्या वेळाने तो पुन्हा जवळ जातो. असे ती त्याच्या शर्टच्या कॉलर पकडून त्याला गच्च धरते. आवेगाने जवळ येते. तो तिच्याकडे मादक नजरेने पाहतो. त्याच्या शर्टाची बटन काढतो. त्याच्या उघड्या शरीरावर स्पर्श होतो. त्याच्या हृदयाचा ठाव घेऊ लागते. त्याच्या मजबूत दंड भरदार छातीवरून ती हात फिरवते. तो तिच्या गोऱ्या हातावरून हात फिरवत दोन्ही हाताच्या बोटात त्याची बोटे घट्ट गुंफतो. त्यावेळी त्याच्या मजबूत दंडाची जाणीव होते. ध्येयभान हरपते. संगीताच्या तालावर बेभान होऊन ते नाचत असतात. तेजू तर आता स्वतःला विसरलेलीच असते. अधीर त्याला मनाच्या स्पर्शाच्या जाणीवा अनावर होऊन ती डोळ्यांची पट्टी काढते. त्याच्या उघड्या देहावर तिची नजर खेळते. तो आवेगाने तिला जवळून ओठांचा ताबा घेतो. तेजू त्याला प्रतिसाद देण्यात आता कुठेही कमी पडत नसते. ती त्याच्या प्रेमाच्या खुणा नखांनी त्याच्या शरीरावर उमटवत असते. सांस में तेरी सांस मिले तो मुझे सांस आई, मुझे सांस आई, मुझे सांस आई. तो अलवारपणे तिला मानेवर, खांद्यावर किस करत त्याच्या दाताच्या गोड वेदना देत असतो. तेजूचे हात त्याच्या उघड्या पाठीवर फिरत त्याला स्वतःकडे खेचत असतात. मध्येच भानावर येत नितेश खाली गुडघ्यावर बसतो आणि तिच्या कमरेला हाताने विकडा घालत तिच्या पोटावर डोके ठेवून बसतो. त्याचा श्वास फुटलेला असतो. त्याचा एक गुडघा जमिनीवर टेकलेला आणि दुसरा वर असतो. तेजू त्याच्या गुडघ्यावर बसते. तिच्या छातीवर डोके ठेवून तो स्वतःला शांत करतो. आता इतके सगळे होऊनही नितेशने का थांबवले स्वतःला, असाच प्रश्न पडलाय ना? तेजूलाही पडला आहे. त्याचे उत्तर कळेल पुढच्या भागात. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि नितेशसाठी एक कमेंट तर झालीच पाहिजे. धन्यवाद.